मनाचे धागे भाग एकोणवीस. तो हलकासा गालात हसत ओके ओके म्हणत तिच्यापुढे मोगऱ्याच्या फुलांचा गजरा पकडतो आणि तिला म्हणतो, तयार झाल्यावर केसांमध्ये गजरा नक्की लाव, तुझं सौंदर्य अजूनच फुलून दिसतं यात. तिने लाजत लाजतच त्याच्या हातून तो गजरा घेतला आणि तिच्या पर्समध्ये टाकला. थोड्याच वेळात ते घरी जाऊन पोहोचलेत. आता पुढे. नीरज आणि वीणा एका गाडीतून बाहेर येताना सीमा एका कोपऱ्यात उभी राहून बघत होती. तिच्या डोळ्यांमध्ये खूप राग दिसत होता, पण ती स्वतःला दिलासा देत शांत करत होती, कारण आता तिच्याकडे त्या दोघांचा व्हिडिओ होता आणि त्याचा वापर करून ती नीरज आणि वीणाला कायमचं वेगळं करणार होती. इकडे वीणा मात्र नीरजच्याच विचारांमध्ये गुंग होऊन रेडी होत होती. तिने याआधी कधीच तयार होण्यामध्ये एवढा इंटरेस्ट दाखवला नव्हता, पण ती आज मनापासून तयार होत होती. तिच्या डोक्यामध्ये तयार होताना फक्त नीरजचाच विचार होता की नीरज तिला जेव्हा तयार झालेलं बघेल तेव्हा त्याची रिॲक्शन काय असेल, आणि ती त्याच्यासाठीच तयार होत होती. ती मध्ये मध्ये गाणं पण गुणगुणत होती. शांत आणि कायम नेहमी प्रॅक्टिकल असणारी वीणा आज पूर्णपणे बदलली होती आणि हा बदल कदाचित तिला माहीतही नव्हता. ती तयार झाली आणि आरशामध्ये स्वतःला बघू लागली. काहीतरी चुकल्यासारखं जाणवून ती लगेच तिच्या पर्सकडे धावली आणि पर्समधून नीरजने तिच्यासाठी घेतलेला गजरा काढला आणि तो तिने केसांमध्ये माळला. तो गजरा तिचं सौंदर्य द्विगुणित करत होता. तिने पटकन स्वतःचा फोटो काढला. तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकत होता. ती मोबाईल छातीला लावून विचार करतच होती तोवर तिच्या अचानक लक्षात आलं आणि तिने मोबाईलमध्ये टाईम बघितला. अरे बापरे, निशा माझी वाट बघत असेल म्हणत ती पटकन आवरून रूमचा दरवाजा बंद करत निशाच्या रूमच्या दिशेने धावत निघाली. ती धावता धावता समोर कुणाला तरी जाऊन धडकली. ती धडकून खाली पडणार तोवर त्या व्यक्तीने तिला पकडलं. तिला तो स्पर्श ओळखीचा वाटला आणि तिने वरती बघितलं, पण तिच्या चेहऱ्यावरती तिचे केस आले होते. तिने ते केस बाजूला करण्यासाठी हात वरती केला. त्याआधीच तिचे केस तिच्या चेहऱ्यावरून बाजूला झाले आणि तिने समोरच्या व्यक्तीकडे बघितलं. अतिशय हँडसम आणि छान ट्रेडिशनल ड्रेसमध्ये नीरज तयार होऊन तिच्यासमोर होता.
तिने पहिल्यांदाच त्याला अशा अटायरमध्ये बघितलं होतं. त्याचा एक हात अजूनही तिच्या केसांवर होता. त्याने काही सेकंदापूर्वी तिचे केस तिच्या चेहऱ्यावरून बाजूला केले होते. तोही तिला तसं बघून घायाळ झाला होता. खाली लग्न मंडपात गाणे चालू झालेत. त्या आवाजाने ते दोघेही भानावर आलेत. तो तिला व्यवस्थित उभं करत म्हणाला, खूपच सुंदर दिसतेस. तिने लाजत खाली मान घातली आणि तीही त्याला म्हणाली, तुम्हीसुद्धा खूप छान दिसतायत. हो, ते तर मला माहीत आहे. तिने वर बघत त्याला विचारलं, कसं काय? कोण बोललं तुम्हाला? तिचा तो तसा पॉझिटिव्ह चेहरा बघून त्याला मज्जा येत होती. तो तीच गोष्ट कंटिन्यू करत तिला म्हणाला, मगाशी नाही का ती मुलगी मला येऊन धडकली होती, तीच बोलली मला. ती कशी काय बोलली? तिच्याकडे माझा नंबर होता, सो तिने मला कॉल केला होता, तेव्हाच ती बोलली. तिच्याकडे तुमचा नंबर कसा काय आला? आणि तुम्ही असं कोणाशीही बोलत असतात का? ती जरा रागातच बोलली. तो तिच्या चेहऱ्याला हात लावत तिला म्हणतो, या सुंदर चेहऱ्यावर असा हा राग चांगला नाही दिसत. ती त्याला जरा रागात परत म्हणते, तुम्ही विषय बदलवू नका, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या आधी. का? का देऊ मी उत्तर? आणि तू का मला असं विचारतेस? कारण मी. ती भावनेच्या भरात बोलून थांबली. काय तू? तो तिला पुढे विचारत म्हणाला. तिच्या लगेच लक्षात आलं की तो मुद्दाम हे सगळं बोलत होता. ती डोक्याला हात मारत हलकीशी गालात हसत म्हणते, तुम्ही पण ना, चला मला निशाकडे जायचंय. ओके जा ना मग. अहो तुम्ही समोरून बाजूला तर व्हा. तो तिच्या समोरून बाजूला झाला आणि ती त्याच्याकडे बघून गालात हसत पुढे जायला निघाली. तोवर त्याने तिचा हात पाठीमागून पकडला आणि तिला स्वतःकडे खेचत तिच्या कानाजवळ त्याचे ओठ नेत तिला म्हणायला लागला, I love you Veena, I love you. तू खूप जास्त सुंदर दिसत आहेस. आज तुला असं सोडून जावं असं वाटतच नाही आहे. तीही लाजते. तो हळूच त्याचे ओठ तिच्या गालावर टेकवतो. ती त्याला म्हणते, अहो काय करताय, कुणी बघितलं तर काय विचार करेल, सोडा मला जाऊ द्या, निशा माझी वाट बघत असेल.
तो तिचा हात सोडतो, पण लगेच परत तिचा हात पकडतो. अहो जाऊ द्या. तोवर तो एका हाताने तिच्या केसांमधला विस्कटलेला गजरा काढून परत लावतो. तेवढ्यात समोरून नीरजची आई येत असते. त्या नीरजला वीणाच्या केसांमध्ये गजरा लावताना बघतात. तशा त्या साईडला होतात. त्या दोघांना तसं बघून त्यांना आनंदही झाला होता. त्या तशाच हसत मागे फिरतात. त्यांना वीणा आधीपासून आवडत होती आणि त्यांचा मुलगा प्रेमावर कधीच विश्वास न ठेवणारा होता आणि त्यात तो प्रेमात पडलाय या गोष्टीचा त्यांना अजून जास्त आनंद होता. इकडे वीणा नीरजला बाय म्हणून निशाच्या रूममध्ये जाते. ती पटकन निशाला तिचा आवरायला मदत करते. तोवर निशाची वहिनी तिथे येते. चला आवरलं का तुमचं? गुरुजी खाली बोलवत आहेत. निशाची ओढणी व्यवस्थित करत वीणा म्हणते, हो आवरलं. चला आता लवकर खाली. एवढं म्हणून निशाला घेऊन त्या दोघी खाली यायला निघतात. पायऱ्यांवरून निशाला येताना बघून मंडपातून करण स्मितहास्य करीत होता. त्याचे डोळे पाणावले होते. निशाला त्याची नवरी बनलेलं बघायचं स्वप्न खूप दिवसांचं होतं आणि तेच पूर्ण होत होतं. या गोष्टीचा आनंद त्याच्या डोळ्यातल्या त्या पाण्यामध्ये दिसत होता. निशाही मंडपातून त्याच्याकडे बघते. तीही जरा इमोशनल होते. तसा त्या दोघांचा लग्नाचा आधीपासूनच घरच्यांची मंजुरी होती. त्यांच्या प्रेमविवाहाला कोणाचीच काहीच अडचण नव्हती. पण तरीसुद्धा त्या दोघांना एकमेकांचं होताना बघून त्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी होतं. कदाचित यालाच प्रेम म्हणतात, खरं प्रेम. इकडे नीरज एका चेअरवर बसून वीणाकडेच बघत होता. त्याची आई त्याच्या खांद्यावर हात ठेवून हळूच त्याच्या कानाजवळ येऊन त्याला म्हणाली, तुझं वीणाला बघून झालं असेल तर तुझ्या बाबांना जरा मदत करू लाग, ते बोलावताय तुला. आईचं हे वाक्य ऐकून नीरज शॉक होऊन त्याच्या आईकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून त्याची आई त्याला म्हणाली, अरे आई आहे मी तुझी, तुझ्या गोष्टी मला नाही समजणार तर कोणाला समजतील? तो लाजला आणि गालात हसला आणि उठून त्याच्या बाबांकडे गेला. इकडे सप्तपदी चालू होत्या. एक एक करून सात फेरे घेऊन सात वचन देऊन एकमेकांचे जन्मभर सुखदुःखात साथ देऊ असा निश्चय करून करण आणि निशाचं लग्न लागलं. त्यानंतर बराच वेळ फोटोशूट चालला. सर्व येऊन नवरा नवरीसोबत फोटो काढत होते. वीणाचा फोटो काढायचा बाकीच होता. निशाने तिला आवाज देऊन बोलवून घेतलं. निशाने फोटो काढ निशा फोटो काढायला येते हे बघून करणने लगेच नीरजला आवाज दिला.
निशा फोटो काढत होतीच तोवर करण म्हणाला, एक मिनिट, नीरज पण येतोय. निशाला काहीच समजलं नाही, पण वीणाला माहीत होतं करणने मुद्दामून नीरजला बोलवलं होतं. नीरजही आनंदाने फोटो काढायला आला आणि वीणाला एक लूक देऊन फोटो काढला. हळूहळू सर्व पाहुणे नवरा नवरीला आशीर्वाद देऊन निघाले. थोड्या वेळाने निशाच्या बिदाईची वेळ झाली. सर्व तिच्या जाण्याची तयारी करत होते. इकडे वीणानेही निशाच्या बॅग्स एका वर्करला सांगून तिच्या गाडीत ठेवल्या. हे सगळं करताना तिला खूप भरून आलं. तिचे अश्रू अनावर झालेत. ती ढसाढसा रडायला लागली. तिच्या डोळ्यासमोरून त्या दोघींच्या भेटल्यापासून तर आतापर्यंतचा प्रवास जात होता. निशा तिच्या आयुष्यातली एकुलती एक अशी व्यक्ती होती जी तिच्यावर निस्वार्थ प्रेम करत होती. तिचे काका आणि आता नीरज सोडला तर तीच एक तिचा आधार होती. तिने रडून तिचं मन मोकळं केलं आणि चेहरा साफ केला. तिला निशासमोर बिलकुल रडायचं नव्हतं, म्हणून ती चेहरा व्यवस्थित करून परत खाली गेली. आता ती निशाच्या समोर जायला टाळत होती. तिने कसं तरी स्वतःला आवरलं होतं. तिला निशाला हसत जाऊ द्यायचं होतं. शेवटी ती वेळ आलीच आणि निशा सर्वांना भेटून वीणाच्या समोर येऊन उभी राहिली. वीणा हसून तिच्याकडे बघत होती. तीही बघू शकत होती की निशासुद्धा स्वतःचे अश्रू आवरून तिथे समोर उभी राहून तिच्याकडे बघून हसत होती. त्या दोघींनी एकमेकींना मिठीत घेतलं आणि जशा त्या दोघी एकमेकींच्या मिठीत गेल्या त्यांच्या मनावरचा आवर सुटला आणि त्या दोघीही ढसाढसा रडू लागल्यात. निशाच्या बाबांनी आणि वहिनीने त्या दोघींना आवरलं. निशाला आई नव्हती आणि बाबासुद्धा बिझनेसमुळे बिझी असायचे. दादा वहिनी तर परदेशात होते. अशात वीणाच होती जी तिला आईसारखं प्रेम करत होती. नीरजलाही त्या दोघींना असं बघून खूप वाईट वाटत होतं. बघता बघता निशाची गाडी नजरेआड झाली. वीणा तशीच त्या दिशेने बघत तिथेच उभी होती. निशाचे बाबा, दादा, वहिनी पण निघालेत. निशाच्या वहिनीने वीणाला रूमवर सोडून द्यायचं विचारलं, पण ती त्यांना स्वतःच जाईल म्हणून सांगते आणि जायला सांगते. इकडे वीणा पण रूममध्ये तिच्या बॅग्स घेऊन निघण्याच्या तयारीत होती. नीरजला अशा अवस्थेत तिला जाऊ द्यायचं नव्हतं, पण त्याला हेही माहीत होतं त्याच्या थांबवण्याने ती थांबणार नाही, म्हणून तो त्याच्या आईजवळ गेला. तो त्याच्या आईला म्हणाला, आई, तू थांबवतेस का गं वीणाला? मी जर थांबवलं तर ती थांबणार नाही. कदाचित अशा अवस्थेत आजचा दिवस तरी ती इथं थांबली तर तिला जरा बरं वाटेल. नाहीतर तिच्या रूमवर गेली तर तिला खूपच एकटं एकटं वाटेल. त्याच्या आईलाही त्याचं बोलणं पटलं. त्या त्याला म्हणाल्या, तू नको टेन्शन घेऊ, मी थांबवते तिला. त्या वीणाच्या रूममध्ये गेल्यात. वीणा निघतच होती. ते तिला थांबवत म्हणाल्यात, वीणा, आजच्या दिवस फक्त थांब इथं, उद्या जा तुझ्या रूमवर. तुला एवढ्या दिवसांची निशाची सवय होती, त्यामुळे तुला आज रूमवर जाऊन असंही करमणार नाही. आणि आम्हालासुद्धा निशा आणि करणची सवय लागली होती, त्यामुळे इथं आम्हालासुद्धा करमणार नाही. जर तू आज थांबलीस तर मलाही जरा बरं वाटेल. प्लीज थांब ना. त्या तिला विनवणी करत म्हणू लागल्या. तिला त्यांना असं बघवलं नाही गेलं. ती लगेच म्हणाली, अहो तुम्ही असं का बोलताय? प्लीज वगैरे काय, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात. मला नाही आवडणार तुम्ही असं बोललेलं. हो ना, मग थांबणार आहेस ना? ती थोडा वेळ विचार करते आणि हो म्हणते. त्या हसतच तिच्या गालावरून हात फिरवतात आणि तिला म्हणतात, मग लवकर आवरून खाली ये. आम्ही सर्व बाहेर गार्डनमध्ये गप्पा मारत बसणार आहोत, तू सुद्धा ये. ती त्यांना हो म्हणते. इकडे नीरजला वीणा थांबणार आहे हे ऐकून जरा बरं वाटत होतं. रात्री बराच वेळ ते सर्वजण गार्डनमध्ये गप्पा मारत बसले होते. नीरजची फॅमिली वीणासोबत खूप मोकळेपणे गप्पा मारत होती. त्याच्या आईने त्याच्या त्यांच्याबद्दल त्याच्या बाबांनासुद्धा सांगितलं होतं, म्हणून ते दोघेही वीणासोबत घरच्यांसारखं वागत होते. खरं तर त्या दोघांना नीरजच्या लग्नाची खूप घाई होती, पण नीरजने स्वतःहून त्या दोघांबद्दल त्यांना काही सांगितलं नव्हतं. मुळात त्या दोघांचंच असं काही फिक्स झालं नव्हतं अजून, त्यामुळे त्यांना काहीच बोलता येत नव्हतं. आणि वीणा साधी संस्कारी मुलगी आहे हे बघून त्या दोघांनाही खूप आनंद झाला होता. गप्पा मारत खूप रात्र झाली. उद्या सकाळी सर्वांना असं ज्यांच्या त्याच्या कामाला जायचं होतं, म्हणून सर्वजण त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपी गेलेत. जाता जाता नीरज वीणाला म्हणाला, सकाळी जरा लवकर आवर, आधी तुझं सामान तुझ्या रूमला सोडून मग नंतर ऑफिसला जाऊ. वीणा त्याला म्हणाली, नाही जाईल मी माझी, तुम्ही जा ऑफिसला. मी विचारत नाहीये, सांगतोय, तू माझ्यासोबतच उद्या ऑफिसला यायचंय, ओके? ती फक्त मान हलवते आणि रूममध्ये जाऊन झोपी जाते. ती खूप रडली होती आज, त्यामुळे तिला झोपही लगेच लागली आणि नीरजसुद्धा सकाळपासून खूप दमला होता म्हणून तोही लगेच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी वीणा तिचं सामान घेऊन आवरून खाली आली. खाली सर्व नाश्त्याच्या टेबलवर त्यांचीच वाट बघत होते. तोवर नीरजसुद्धा त्याचा आवरून खाली आला. नीरजच्या आईने त्या दोघांना नाश्ता करायला बोलावलं. नाश्ता करून वीणा त्यांच्या पाया लागून जायला निघाली. तोवर त्या तिला म्हणाल्या, थांब बाळा. आणि त्यांनी साईडला ठेवलेला एक गिफ्ट बॉक्स घेऊन तिच्या हातात दिला. तिने त्यांना विचारलं, हे काय आहे? हे माझ्याकडून तुझ्यासाठी छोटंसं गिफ्ट. तू एवढे दिवस इथं राहिली, तुझ्यासोबत एक वेगळाच लगाव झाला होता. तू जाते तर खूप वाईट वाटतंय. आणि हो, परत लवकर ये. अहो, याची काय गरज होती? असू दे गं. एवढं बोलून ते दोघं गाडीत बसलेत. नीरजला त्याच्या आईने वीणाला काय गिफ्ट दिलंय हे बघायची क्युरिओसिटी होती. त्याने लगेच वीणाला ते गिफ्ट ओपन करायला सांगितलं. तिने तो बॉक्स ओपन केला आणि त्यात काय आहे हे बघितलं तर त्यात एक सुंदर अशी साडी होती. ती बघून त्या दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तेवढ्यात तिची रूम आली. ती पटकन तिचं सामान घेऊन रूममध्ये ठेवून आली आणि दोघेही ऑफिसच्या दिशेने निघाले. वाटेत नीरज तिला म्हणाला, तू काहीतरी विसरत आहेस का? तू मला काहीतरी बोलणार होती. नीरज कशाबद्दल बोलतोय हे तिला लगेच लक्षात आलं. ती लाजली आणि खाली मान घालून बघू लागली. मी वाट बघतोय. एवढं बोलून तो तिच्याकडे बघतो. ती समोर बघून त्याला म्हणते, ऑफिस आलं आता नको, नंतर सांगेल. मी वाट बघतोय आणि मला जास्त वाट बघायला आवडत नाही. त्याचं उत्तर देत ती त्याला म्हणते, एवढ्या मोठ्या गोष्टीसाठी वाट तर तुम्हाला बघावीच लागेल. आणि ती हसत हसत गाडीतून बाहेर निघते. नीरजही हसत तिला जाताना बघत असतो.
नीरज आणि वीणाची पुढील स्टोरी बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching. बघत रहा bindass girl Marathi stories.